खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला पुन्हा याच्यामधून जो कॅनल जात होता, वाढती लोकवस्ती झाल्यामुळे त्या ठिकाणची जो कॅनल होता आणि ती तुमची जागा जी आहे इरिगेशनची, ती त्यावेळेला बाहेर काढायची आणि रिंग रोड तिथे करायचा आणि ही जागा विकायची. म्हणजे आहे ते ऑफ the record नाही, ऑन the record बोलतो. आणि नवीन, कारण याच्यातून गळती फार होते, पाणी फार जातो, लिकेजेस फार होत आहेत, त्यामुळे नवीन त्या ठिकाणी बंद आपला कॅनॉल हा बाहेरून काढायचा असं एक सजेशन होतं. त्यावेळेला बोलले की एवढं मोठं आहे, मग आरोप प्रत्यारोप होतील. मग कुठंतरी शासनाला हे पॉलिसी डिसिजन घेण्याचा गरज आहे. तुम्ही मला वाटतं परवाच्या दिवशी एक नोटिफिकेशन पण काढलेलं आहे की ज्या जागेवर इरिगेशनच्या अतिक्रमण झालेलं आहे त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावी. आता ते साताऱ्यामध्ये सुद्धा काढलं. आमची विनंती आहे, साताऱ्यामध्ये काही एवढं वाढलेलं वसत नाही, तर त्याच्यावर कारवाई करू नका. पण एक पॉलिसी डिसिजन म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की हा निर्णय घेण्याचा धाडस दाखवा, त्यामुळे पैसे उपलब्ध होतील आपल्याकडं आणि पुण्याचा मार्ग निघू शकतो आणि तशा पद्धतीचं जे पाणी लिकेज होतं आहे ते पण थांबेल, तशा प्रकारे निर्णय तुम्ही घेणार आहे.